35,000 मतदारांचा बहिष्कार कोणाच्या पत्त्यावर? धामणी प्रकल्पग्रस्त बहिष्कारावरती ठाम, तर जिल्हा प्रशासन व राजकीय नेत्यांची बहिष्कार मागे घेण्याची विनंती. कोल्हापूर जिल्हा हा पाणीदार जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण या जिल्ह्यात पाण्यासाठी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्धार धामणी प्रकल्पग्रस्तांनी घेतला असून हे राज्यकर्त्यांचे अपयशच म्हणावे लागेल. या निषेधार्थच सुमारे 35,000 मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा ठाम निर्धार केला आहे. प्रकल्प अपूर्णतेमुळे तेथील जनतेने टोकाची भूमिका घेतली आहे. शासन व राजकीय नेत्यावर राग व्यक्त करण्यात येत असून मतदानावरील बहिष्कारामुळे कुणाला पराभवाचे पाणी प्यावे लागणार आणि धामणीवासी कुणाचे होणार तारणहार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
माझं नाव महेश आठले. मी इथला शेतकरी आहे आणि दैनिक लोकमतचा पत्रकार म्हणून पण काम करतो आहे. आमच्या धामणी खोऱ्यातल्या 50-60 गावांनी यावेळच्या निवडणुकावर बहिष्कार टाकला आहे. बहिष्काराचं कारण म्हणजे आमच्या धामणी खोऱ्याच्या शेतीस वरदायी ठरणाऱ्या धामणी प्रकल्पाचं काम गेल्या 18 वर्षापासून रखडलं आहे. त्यासाठी शासनाची उदासीनता आहेच, पण अन्य काही गोष्टी त्यात असल्यामुळं गेल्या 18 वर्ष काम रखडलं आहे आणि आता सध्या भागात पाण्याचं दुर्भिक्ष जाणवते, तीव्र पाणी टंचाई जाणवते. म्हणून त्या रागापोटी आम्ही मतदानावर बहिष्कार घातला आहे. बहिष्कार घातला आहे, पण तो काय निव्वळ लोकसभेच्या निवडणुकीपुरता मर्यादित नसून येणाऱ्या सर्व निवडणुका जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत, मग ती कुठलीही निवडणूक असो आणि त्याला कितीही वर्ष लागो, आमचा बहिष्कार राहणारच आहे.
शेती व पिण्याच्या पाण्याची समस्या कायमची सोडवण्यासाठी धामणी प्रकल्पाची उभारणी सुरू आहे. धामणी नदीवरील राई तालुका राधानगरी येथील सह्याद्रीच्या डोंगर रांगेत हा प्रकल्प उभारला जात आहे. 1996ला प्रशासकीय मंजुरी मिळालेल्या या प्रकल्पाचे काम सुरू करण्यासाठी धामणी खोऱ्यातील जनतेने जिल्हाधिकारी कार्यालयावर गुराढोरांसह मोर्चा काढल्यानंतर 2000 साली प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली. या प्रकल्पामध्ये 3.85 TMC इतका पाणीसाठा होणार आहे. दरम्यान 2010 पासून निधी, धरणग्रस्तांचे पुनर्वसन, वन विभागाची हरकत आदी बाबीमुळे आज अखेर काम बंद आहे. दरम्यान 2016 या वर्षी धामणीवासियांनी पुन्हा मोर्चा काढला. त्यानंतर सुधारित प्रशासकीय मान्यता मिळून 782 कोटीवर या प्रकल्पाचा अपेक्षित खर्च गेला. आमदार प्रकाश आबिटकर व आमदार चंद्रदीप नरके यांनी प्रकल्पाचे काम सुरू व्हावे यासाठी पाठपुरावा सरकारकडे केला, तरी सुद्धा आज तागायत या प्रकल्पाच्या कामास सुरुवात झालेली नाही.
आंबर्डे गावचे धरण, ह्या धरणावर पाणी आम्ही कोदे डॅम, लखमापूर डॅमनं पाणी कळ्यामध्ये येते. कळ्यापासून इथं बॅकवॉटरनं आम्ही मोटरीच्या सहाय्यानं ह्या धरणामध्ये ओढत आहे आणि ह्यापासून शेती पूर्ण जगवली जाते आणि प्यायची पाण्याची सोय केली जाते. इथून वरती असंच 8 ते 10 बंधारे आहेत. प्रत्येक वर्षी घालायचं आणि फोडून द्यायचं. आणि शासनाच्या गैरसोयीमुळे प्रकल्प रखडला आहे. ह्या प्रकल्प रखडल्यामुळे हे करावं लागते आणि ह्यामुळे धामणी खोऱ्याने बहिष्कार टाकला.
पन्हाळा, गगनबावडा व राधानगरी तालुक्यातील 60 गावांसह वाड्या वस्त्यावरील शेतकऱ्यांना या धामणी प्रकल्पाचा लाभ होणार आहे. सुमारे 1400 हेक्टरपेक्षा जास्तीत जास्त क्षेत्र सिंचनाखाली येत आहे. प्रकल्पाची मूळ किंमत 120 कोटी रुपये होती. आता 782 कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. या प्रकल्पाचे सुमारे 70% काम पूर्ण झाले असून धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचे कामही जवळजवळ पूर्ण झाले आहे. पण राज्यकर्त्यांच्या दुर्लक्षाने व लाल फितीच्या कारभारामुळे गेली 19 वर्ष धामणी प्रकल्पाचे काम रखडले आहे. वारंवार पाठपुरावा करूनही शासनाने दखल घेतलेली नाही. सरकारचा निषेध म्हणून जोपर्यंत प्रकल्पाचे काम सुरू होत नाही तोपर्यंत धामणी खोऱ्यातील जनतेने येथून पुढे येणाऱ्या सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार धनंजय महाडिक व प्राध्यापक संजय मंडलिक यांच्याकडून बहिष्कार मागे घेण्याची विनंती केली जात आहे. तरीही मतदार आपल्या निर्णयावर ठाम असल्याने तब्बल 35,000 मतदार मतदानावर बहिष्कार टाकणार असल्यामुळे पराभवाच्या पाण्याची चव कुणाला चाखावी लागणार याची चर्चा सुरू आहे. धामणी खोऱ्यातील काही गावातील बहिष्कार मागे घेण्यासाठी राजकीय नेते प्रयत्न करू लागले आहेत. हा बहिष्कार मागे घ्यावा यासाठी जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची भेट मासुर्ली तालुका राधानगरी येथे घेऊन धामणी प्रकल्पाचे काम पावसाळ्यानंतर सुरू करण्यास पाटबंधारे विभाग व जिल्हा प्रशासन कटिबद्ध असल्याचे सांगितले. तरीही येथील जनतेने आधी कामाला सुरुवात करा मगच बहिष्कार मागे घेऊ असे सांगितले. त्यामुळे तब्बल 35,000 मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकला असल्याने कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची घालमेल झाली आहे. हा बहिष्कार मागे घ्यावा यासाठी जिल्हा प्रशासनाबरोबरच राजकीय नेते प्रयत्नशील आहेत. या प्रयत्नांना यश येऊन मतदान होणार का की 60 गावामध्ये मतदानावरील बहिष्कार कायम राहणार ते मंगळवारी 23 एप्रिल रोजीच पाहावे लागेल. बेधडक न्यूजसाठी मासुर्लीहून विशाल कांबळे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.